आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी, Lalbaugcha Raja गणेश मंडळासह राज्य सरकारला नोटीस पाठवण्यात आली आहे. मानवाधिकार आयोगानं ही नोटीस पाठवली आहे. VVIP साठी स्वतंत्र रांगेच्या मुद्द्यावरनं ही नोटीस पाठवण्यात आली आहे. मुंबईतील अतिशय प्रसिद्ध असा गणपती म्हणून लालबागच्या राजाची ओळख, तर सामान्यांच्या मूलभूत अधिकारांचं हनन होत आहे अशा स्वरूपाचा मुद्दा नोटीशीतनं उपस्थित करण्यात आलाय. लालबागच्या राजाच्या मंडपात VVIPसाठी केल्या जाणाऱ्या स्वतंत्र रांगेच्या मुद्द्यावर मानवाधिकार आयोगानं राज्य सरकारला नोटीस पाठवली आहे आणि भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिले. खास पाहुण्यांसाठी खास व्यवस्था करून इथे सर्वसामान्य नागरिकांच्या मात्र मूलभूत अधिकारांचं हनन होत आहे अशी तक्रार मानवाधिकार आयोगाकडे करण्यात आली आहे. त्याची गंभीर दखल घेत आयोगानं राज्य सरकारकडनं उत्तर मागितलंय. यामध्ये आपण एकीकडे बघतो की कशा पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी VVIP दर्शना रांगेतनं सुद्धा हटवलं जातं. दर्शन घेण्यासाठी त्यांना अर्थातच पटापट दर्शन घेऊन बाजूला केलं जातं. तर दुसरीकडे ज्या वेळेला या ठिकाणी काही अभिनेते, काही कलाकार आणि नेते मंडळी येतात त्यांना मात्र अतिशय वेळ देत दर्शन घेण्याची संधी दिली जाते आणि त्यावरूनच ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. वेगळे कलाकार हे आवर्जून लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी इथे दाखल होत असतात. राजकीय नेते, मोठे नेते, केंद्रीय मंत्री सुद्धा या ठिकाणी येत असतात, दर्शन घेतात. मात्र त्यांच्यासाठी विशेष अशा स्वरूपाची तरतूद होते. मात्र सर्वसामान्य नागरिक जे VVIP दर्शनासाठी सुद्धा दाखल झालेले असतात त्यांना मात्र पायावर डोकं ठेवता क्षणी ढकललं जातं आणि यावरूनच मानवाधिकार आयोगानं ही नोटीस जारी केलेली आहे आणि मानवाधिकाराचं हनन होत असल्याचं म्हटलंय.
गणेश पंडाल में जिस तरीके से VIP non VIP treatment के तहत लोगों के साथ में अत्याचार हो रहा था, जिसके ध्यान में रखकर यह मानवाधिकार आयोग के सामने शिकायत दर्ज की गई थी, जिसमें माननीय आयोग द्वारा संज्ञान लेते हुए जो भी रिस्पोंडेंट थे उनके खिलाफ कार्रवाई की गई और दिशा निर्देश के तहत नोटिस जारी की गई। इन सब विषयों को ध्यान में रखकर जिस तरीके से अब अगली सुनवाई कुछ हफ्तों के बाद है और उन्हें रिटर्न में, लिखित में जवाब देना है, लेकिन फिलहाल में सिचुएशन ये है कि जिस तरीके से 2, 4, 5 दिन बचे हुए हैं लालबाग के जो जैसे सार्वजनिक गणेश पंडाल है इनके विसर्जन में, ऐसे में लाखों संख्या में भक्त के आने की संभावनाएं हैं।
तर तक्रारदार वकील आशिष राय यांनी ही प्रतिक्रिया दिलेली होती. आता अधिक माहिती घेऊयात ऋतिक गणकवार यांच्याकडनं. ऋतिक, गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी वाढत चाललेली आहे आणि त्यात ही नोटीस यावर्षी जारी करण्यात आलेली आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच आपण पाहतोय की या नोटीसमुळे कुठेतरी पुन्हा एकदा VIP कल्चरचा जो मुद्दा आहे तो आता ऐरणीवर आलेला आहे. आपण बघतो की अनेक जे धार्मिक स्थळं आहेत, लालबागच नव्हे तर अनेक ठिकाणी ही जी गर्दी असते आणि त्या गर्दीमध्ये VIP लोकांना जी आहे ती विशेष ट्रीटमेंट करून दिली जाते. आता त्यातच मुद्दा आता लालबागच्या राजाचा आहे. दरवर्षी गणेश उत्सव साजरा होतो, त्यातच मुंबईचं जे मंडळ आहे Lalbaugcha Raja यामध्ये जास्तीची गर्दी उमटते. जवळपास एका दिवसाला 40 लाख ते कोटीभरामध्ये लोक दर्शनासाठी येतात आणि या ठिकाणी जो प्रश्न आहे तो जे सेलिब्रिटी येतात किंवा जे राजकीय नेत्यांचे खास असतात अशा लोकांना या ठिकाणी सहज आणि सुलभ दर्शन प्राप्त होते ते VIP कल्चरमुळे, VIP ट्रीटमेंटमुळे. मात्र जे सामान्य लोक आहेत जे देखील जवळपास एक एक दोन दोन तीन तीन दिवस रांगा लावतात, त्यानंतर कुठेतरी बाप्पाच्या जवळ ते पोहोचतात, मात्र अवघ्या काही सेकंदांमध्ये तिथले असलेले जे स्वयंसेवक आहेत ते त्यांना ढकलून देतात. अशाच प्रकारचा एक मागच्या वर्षी देखील एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, त्यामध्ये स्पष्ट दिसत होतं की एक फॅमिली एका पायाजवळ जवळपास 15 ते 20 मिनिटं राहून वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढते, तर दुसरीकडे एका पायाजवळ लोक जे येत आहे, सामान्य नागरिक त्या ठिकाणी येतात आणि त्यांना बाउन्सर जे आहे ते झटापटीनं जोरदार ढकलतायत. अशा प्रकारामुळे जे लालबागच्या राजाचे मंडळ आहे ते मागच्या वर्षी टीकेचं धनी झालेलं होतं आणि हा मुद्दा ऐरणीवर आलेला होता. आता यंदा देखील कुठेतरी जे मानवी हक्क आयोगाची नोटीस आहे ती लालबागच्या राजाचं मंडळ आहे, मंत्रालय आहे, राज्य सरकार आहे यांना मानवी हक्क आयोगाने दिलेला आहे आणि जवळपास 6 आठवड्यांमध्ये त्यांना यावरती उत्तर देण्यास सांगितलेलं आहे. मात्र जे याचिकाकर्ते आहेत आशिष राय यांनी या संदर्भात आज पुन्हा आयोगाकडे तातडीची सुनावणी घ्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. 12 वाजता ते मानवी हक्क आयोगाकडे जाऊन या संदर्भात सुनावणी घ्यावी आणि अवघे आता 3 दिवस राहिलेले आहेत गणेश विसर्जनासाठी आणि या 3 दिवसांमध्ये तरी सामान्य जे नागरिक आहेत त्यांना सुलभ दर्शन व्हावे, हे VIP treatment कुठेतरी बंद व्हावे यासाठी ते याचिका करणार आहे, सर्वसामान्यांना न्याय मिळावा अशी त्यांची धारणा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी
मात्र एकंदरीत जे प्रकरण आहे त्यामुळे कुठेतरी VIP culture जे आहे ते त्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे.
नक्कीच ऋतिक, पण सगळ्यात महत्त्वाचं आता मंडळाकडनं काय सांगितलं जाते, कारण प्रत्येक वर्षी गर्दी वाढत चाललेली आहे आणि ही गर्दी कंट्रोल करणं मंडळाच्या पण हाताबाहेर असल्याचं अनेकदा दिसलेलं आहे.
नक्कीच मंडळाने नेहमी नेहमी अशी आपली भूमिका मांडलेली आहे की गर्दी ही अतिशय वाढते आणि त्यामुळे वेळोवेळी जेव्हा गर्दी ही जास्त असते त्यावेळी आम्ही VIP दर्शन हे थांबवतो आणि मागच्या वेळेस डिक्लेअर देखील केलेलं होतं की VIP दर्शन बंद असेल. मात्र जी गर्दी असते तिचं नियोजन करण्यासाठी जे सामान्य नागरिक येतात त्यांना जास्त वेळ राजाच्या जवळ थांबू दिलं जात नाही. प्रत्येकाचं दर्शन व्हावं, जवळपास रोजचे 40-50 लाख ते 1 कोटीपर्यंतचे जे भाविक आहेत ते राजाच्या दर्शनासाठी येत असतात. 24 तास हे दर्शन सुरू असतं. एकीकडे जी मुखदर्शनाची रांग असते तर दुसरीकडे जे नवसाची रांग असते ते थेट राजाच्या पायापर्यंत जातात. मात्र या सर्वांच्या दर्शनाचं नियोजन हे मंडळाला करायचं असतं, त्यामुळे जे मंडळाचे जे सर्व पदाधिकारी आहेत, मंडळ आहे, हे प्रत्येक वेळ तिथं थांबून सर्व जी गर्दी आहे त्या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ देऊ नये, गर्दीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत असतो असं स्पष्टीकरण मंडळाकडून दिलं जात आहे. आणि प्रत्येकाचं दर्शन व्हावं यासाठी प्रत्येकाला तिथे थांबू दिलं जात नाही. राजाचं दर्शन घेतल्यानंतर लगेचच त्या लोकांना तिथून बाजूला काढलं जातं. या ठिकाणी जे फोटो काढण्याचा प्रयत्न करत असतात त्यांना देखील तिथून बाजूला सारलं जातं. असे मंडळाचे जे अध्यक्ष आहेत किंवा मंडळाचे जे सर्व सदस्य आहेत त्यांच्याकडून ही भूमिका वारंवार मांडली जाते.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे आपण बघतोय की एक रांग जी आहे ती गरिबांची आणि दुसरी रांग जी आहे ती श्रीमंतांची, अशा स्वरूपामध्ये अनेकदा जी आहे टीका झालेली आहे आणि एक पाय गरिबांचा दुसरा श्रीमंतांचा अशा स्वरूपाची टीका सुद्धा लालबागच्या राजाच्या मंडळावरती आणि मंडळातल्या कार्यकर्त्यांवरती वारंवार होताना पाहायला मिळाली आणि राज्याच्या या संपूर्ण प्रकारानंतर मानवाधिकार आयोगानं ही नोटीस पाठवली आहे.